हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? खूप दिवसांनी मी छान असा मराठी उखाणा घेऊन आलेले आहे आणि उखाणा बरं का वटपौर्णिमेसाठी स्पेशल आहे. चला तर आपण पाहूया. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. रावांसोबत ऐकेन मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. रावांसोबत ऐकेन मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. सौभाग्यवतींसाठी आहे वटपौर्णिमेचा सण मोठा. सौभाग्यवतींसाठी आहे वटपौर्णिमेचा सण मोठा. रावांचे नाव घेते कधीही नको होऊ दे त्यांना तोटा. रावांचे नाव घेते कधीही नको होऊ दे त्यांना तोटा. वटपौर्णिमेचा आहे सुवासिनीसाठी मोठा सण. वटपौर्णिमा आहे सुवासिनीसाठी मोठा सण. रावांनी जिंकले पहिल्या भेटीतच माझे मन. रावांनी जिंकले पहिल्या भेटीतच माझे मन. श्रावणात आकाशात पसरला इंद्रधनुष्याचा रंग. श्रावणात आकाशात पसरला इंद्रधनुष्याचा रंग. राव नेहमी सोबत असू देत माझ्या संग. राव नेहमी सोबत असू देत माझ्या संग. कांजीवरम साडी बनारसी खण. कांजीवरम साडी बनारसी खण. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण. वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण. रावांच्या म्हणण्याप्रमाणे करेन मी परिवाराचे संगोपन. रावांच्या म्हणण्याप्रमाणे करेन मी परिवाराचे संगोपन. झाडे लावा झाडे जगवा अशी मी करते आपल्याकडे मागणी. झाडे लावा झाडे जगवा अशी मी करते आपल्याकडे मागणी. रावांचे नाव घेते सात जन्मी असू देत त्यांची मी साजनी. रावांचे नाव घेते सात जन्मी असू देत त्यांची मी साजनी. वटवृक्षाचे झाड लावून करूया वटपौर्णिमा साजरी. वटवृक्षाचे झाड लावून करूया वटपौर्णिमा साजरी. राव म्हणतात मी आहे फार लाजरी. राव म्हणतात मी आहे फार लाजरी. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी निष्ठेने बंधन. पतीच्या दीर्घ आयुष् आयुष्यासाठी निष्ठेचे बंधन. रावांचे नाव घेऊन करते सर्वांना वंदन. रावांचे नाव घेऊन करते सर्वांना वंदन. मराठी संस्कृतीची प्रतिमा सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण. मराठी संस्कृतीची प्रतिमा सावित्रीचे निष्ठेचे दर्पण. रावांसाठी करते मी माझे जीवन अर्पण. रावांसाठी करते मी माझे जीवन अर्पण. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन. वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण.
आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला मी उपवास. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला मी उपवास. रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास. रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास. तर मैत्रिणींनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं? लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका हां, आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.